तर devendra fadnavis यांच्या शपथविधी सोहळ्याला लहानगे VIP सुद्धा दाखल झालेले आहेत. 2014 ते 2019 या काळामध्ये फडणवीस मुख्यमंत्री असताना ज्या बालकांची हृदयरोपण शस्त्रक्रिया मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधनं करण्यात आली ती बालकं आजच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित आहेत. शपथविधीचा सोहळा याची डोळा याची देही अनुभवण्यासाठी हृदय प्रत्यारोपित, यकृत प्रत्यारोपित आणि दुर्धर आजारापासून बरे झालेले 12 चिमुकले हे चांदा ते बांद्यापासून आलेले आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे तत्कालीन प्रमुख आणि आयुष्यमान भारतचे महाराष्ट्राचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे हे सुद्धा या मुलांसोबतच उपस्थित आहेत. फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं गरजू रुग्णांना 600 कोटी रुपये तर धर्मदाय कोट्यामधनं 1211 कोटी रुपये निधी देण्यात आला. यातून राज्याच्या कानाकोपऱ्यातील बालकांवरती तसंच रुग्णांवरती आधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेल्या पंचतारांकित रुग्णालयांमध्ये उपचार करण्यात आले होते.
devendra fadnavis यांच्या नावातच देव हा शब्द दडलेला आहे आणि म्हणूनच देवासारखा देवाभाऊ या माय माऊलीला धावून आलेला आहे. अनेक तुम्ही चिमुरडे इथे पाहू शकता, ही जी बालके आहेत, यकृत असेल, हृदय असेल किंवा वेगवेगळ्या आजारांनी त्रसलेले होते आणि ते इथे येऊन बरे झालेले आहेत. devendra fadnavis यांनी त्यांना अगदी घरच्यासारखी म्हणजे देवा भाऊ धावून आला असं म्हणायला हरकत नाही. नेमकं काय झालेलं तुमच्या मुलीला आणि कशी मदत मागितली, देवाभाऊंनी काय मदत केली तुम्हाला?
तिचा हा प्रॉब्लेम आम्हाला 1.5 महिन्याची होती तेव्हाच समजला. तेव्हापासून तिला म्हणजे तिचं लिव्हर फेलियरच सांगत होते, म्हणजे जन्मापासून जो लिव्हरच तिचा हा प्रॉब्लेम होता, तिला लिव्हर कामच करत नव्हतं तिचं. त्यानंतर तिला डॉक्टरांकडे नेलं तर त्यांनी सांगितलं हिचं लिव्हर ट्रान्सप्लांटच करावं लागेल. पण सुरुवातीला आधी एक त्यांचं एक छोटंसं ऑपरेशन केलं, कसाया प्रोसिजर म्हणून होती ती केली, पण ती फेल गेली. त्याच्यानंतर म्हणाले मग ट्रान्सप्लांटच करायला लागेल. पण आमच्याकडे एवढी परिस्थिती नव्हती का आम्ही एवढा मोठा डिसिजन पैशाची अरेंजमेंट करू शकतो. तर देवाभाऊंसारखी लोकं आमच्या मदतीला धावून आली, त्यांनी मदत केली, त्यामुळे तिचं लिव्हर ट्रान्सप्लांट इथे नव्हता, दिल्लीला घेऊन गेलेलो आम्ही तिला, तिथे झालं. इथे कुठेच तेव्हा सोय नव्हती का इथे लहान मुलांचं होईल लिव्हर ट्रान्सप्लांट, एवढ्या लहान मुलांचं.
देवाभाऊंचे देवदूत ज्यांना आम्ही म्हणतो की ज्यांच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचलो, असे आमचे श्रद्धास्थान आहेत आदरणीय डॉक्टर श्री ओमप्रकाशजी शेटे साहेब. ज्यावेळेस साहेबांनी माझा मेसेज वाचला, एक मेसेज केला आणि मेसेज पण असाच केला होता की महाराष्ट्र शासन लेक वाचवा लेक शिकवा अभियान राबवत आहे आणि मी एका लेकीचा बाप, तिला वाचवण्यासाठी जीवाची आकांत करतोय साहेब, तुमच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. साहेबांनी दुसऱ्या क्षणाला माझा मेसेज वाचला, ओमप्रकाश शेटे साहेबांना सांगितलं त्या मुलीचं काय आहे ते आत्ताच्या आत्ता बघा, आणि ते तयारच होते. म्हणजे ते देवदूतच आहेत, आम्ही त्यांना देवदूतच म्हणतो, आमच्या सगळ्यांसाठी देवदूतच आहेत ते. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता एक पत्र हॉस्पिटलला धाडलं, म्हणे त्या मुलीला तुम्ही आत्ताच्या आत्ता रिलीज करा, बाकी सगळं म्हणे आम्ही बघतो.
आमच्या मुलीला बोन मॅरो डॅमेज झालेलं आहे आणि ते ट्रान्सप्लांट करावं लागेल. ते बोन मॅरो हे तेच आम्हाला काही माहिती नाही. 25 ते 30 लाख रुपये म्हणजे मोठीच रक्कम आहे ना आमच्यासाठी ती. मग तिथे घेऊन गेलो, असेच मग ॲडमिट झाली, तिला सगळे तिचे उपचार चालू झाले, व्यवस्थित सगळं झालं. CM साहेबांना लेटर मेसेज केला तिच्या पप्पांनी आणि त्यांचं लेटर हॉस्पिटलला आलं आणि सांगितलं ईश्वरीचे जे काय असेल ना ते आम्ही बघून घेऊ, तुम्ही पेशंटला डिस्चार्ज द्या. त्यांचे खूप खूप आमच्यावर उपकार आहेत. माझं म्हणणं आहे का ते पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजेत.
आपल्यासोबत ओमप्रकाश शेट्टे आहेत. काय सांगाल शेट्टेजी, जी हा निधी उपलब्ध करून दिला मुख्यमंत्री सहाय्यता निधी, कशी मदत तुम्ही पोहोचवली, किती जणांपर्यंत ही मदत पोहोचवली?
महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला जेव्हा देवेंद्रजींनी माझी ऑर्डर काढली वर्षावरती, मला तो दिवस आजही आठवतो, रात्री 12:15 वाजले होते, मार्च 2015ची, आणि 3-4 महिने फाईल पेंडिंग होती शपथविधी झाल्याच्यानंतर. रात्री उठताना त्यांना सहज विचारलं, म्हणलं साहेब संक्षिप्त स्वरूपामध्ये सांगावं की मी कशा पद्धतीनं काम करावं. त्यांनी मला एक पॉज घेऊन सांगितलं होतं की महाराष्ट्रातला एकही व्यक्ती उपचाराअभावी किंवा पैशाअभावी मरता कामा नये. तो संदेश घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाण्याचं भाग्य मला लाभलं. मला खूप आनंद आहे. मी त्याच्यानंतर कधी मागं वळून पाहिलं नाही. सरसकट मदत दिली गेली पाहिजे. या दारातून, देवेंद्र भाऊंच्या दरबारातून कुणी वापस जाऊ नये ही देवाकडे सातत्याने प्रार्थना करायचो. साहेब जोपर्यंत मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत त्याचं प्रकाशन करायचं नाही, त्यांनी घेतलेली प्रतिज्ञा होती आणि मीही घेतलेली होती, त्याचं विमोचन करायचं नाही. ती प्रतिज्ञा पूर्ण झाली. आज मला इतका आनंद आहे, म्हणजे त्या केलेल्या कामाचं सभागृहाच्या पटलावरती यायला कोणाला आवडत नाही. आज इतका आनंद आहे मी, देवाभाऊ आज मुख्यमंत्री होत आहेत, माझा आनंद आहे. आम्ही त्यांना माफ केलं. त्याचं कारण आहे की आम्हाला लोकांची परत सेवा करायची. ते म्हणले होते मी पुन्हा येईल, ते ताकदीने म्हणले होते की मी पुन्हा येईल. खिल्ली उडवली लोकांनी ना, आम्ही ताकदीनं पुन्हा आलोय आणि लोकांची सेवा एवढी करायची की आता फाईल नाही उद्याची, लोकांची लाईफ ह्या त्याच ठिकाणी वाचवायची. तेवढं फार अभिमान आहे आम्हाला, आमच्या टीमला, यांना, त्या सगळ्यांना, की आम्ही आता पूर्ण ताकदीनं परत सेवा करणार आहोत. आमच्या मनामध्ये कुठलंही वैराग्य किंवा द्वेष वगैरे असण्याचं कारण नाही. आम्ही स्वीकारलंय की लोकांनी आम्हाला स्वीकारलंय, एवढं चांगलं आम्हाला हे दिलंय, बहुमत दिलंय. त्या बहुमताचा आदर राखून लोकांची सेवा करणं हेच आमचं कर्तव्य.